श्रुती श्रुती जोशी.
अ, हा सर, मला प्रश्न विचारायचा होता. मगाशी तुम्ही सांगितलं की जर भाग्यांक दहा असेल तर ते धरायचं नाही, कारण त्यामध्ये झिरो येतो. पण जर मूलांक पण करताना, म्हणजे जर माझी बर्थ डेट जर तुम्ही बघितली तर त्याचं बेरीज केली तर ट्वेंटी एट येते आणि प्लस ते जर वन डिजिटमध्ये घ्यायचं असेल तर परत वन झिरो येतो. मग तो मूलांक त्या ग्रीडमध्ये घ्यायचा का नाही?
हा, पण मला मला जन्मतारीख सांगा.
Ten January nineteen seventy nine.
Nineteen seventy nine. तर याचा अर्थ काय झाला, एक मूलांक एक भाग्यांक आलेला आहे आपला.
हो ना.
तर सारणीमध्ये काय काय येणार सांगतो मी.
हम्म.
पहिला एक, दुसरा एक, तिसरा एक, नाईन, सेवन, नाईन.
हो. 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 हो.
परत भा-, हा वन डी वन झिरोचा एक लिहायचा नाही, आणि हा भाग्यांकाचा एक लिहायचा.
नाही लिहायचा. ओके, म्हणजे तो लिहायचा.
म्हणजे किती झाले? Four time one, two time nine आणि एकदा सेवन.
Four time one, two time nine, सेवन.
तर ह्याच्यामध्ये आहे ना, अं, कोण श्रुती जोशी ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे करायचं आहे ना, म्हणजे जे करताय ना तुम्ही आता, इथं कसं आहे की ही जी ग्रीड आहे ही ग्रीड फक्त लिडरशिपसाठी, लिडरशिपची आहे.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
म्हणजे फक्त आपण मोठेपणा किंवा लिडरशिप मिळवण्यासाठी प्रयत्न करतो आणि थोडा ऍक्टिव्ह राहतो.
बरोबर आहे.
कशासाठी? की चिडचिड किंवा थोडंसं काही काम करतो त्याच्यात थोडं डॅशिंग,
हम्म. हम्म.
म्हणजे मग तुमचं क्षेत्र इंजिनिअरिंग असो काय असो ते करतो, किंवा थोड्या परदेशाच्या गप्पा मारतो किंवा परदेशात जाण्याचे विचार करतो.
हम्म. हम्म.
इथपर्यंतच काम आहे ह्या ग्रेडचं. पण ही ग्रीड काय करते, अचिव्हमेंट नाहीये ह्या ग्रीडला परफेक्ट.
ओके. हा.
ह्याच्यासाठी आहे ना तुम्हाला खूप रेमेडीज कराव्याच लागतील.
ओके.
कारण का की बाकीचे रेमेडी नंबर्स तुम्ही तुम्ही मेन म्हणजे कसं आहे की बऱ्याच गोष्टीचं कन्सल्टेशन घेऊन अभ्यास केला ना व्यवस्थित, तर मग तो ग्रेस तुमच्या जीवनाला तुम्हाला मिळवता येईल.
हा. ओके.
जे चांगल्यापैकी की सगळ्या क्षेत्रात तुम्हाला जे आनंद पाहिजे किंवा जो हॅपीनेस पाहिजे तो तिथं मिळू शकतो.
हम्म. ओके.
अदरवाईज कसं आहे, बाकीचे सगळे नंबर मिसिंग आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये कसं आहे, तुमचे सपोर्टिंग लोक कोण कोण घरात, त्यांच्या ग्रीडमध्ये जर ते नंबर अवेलेबल असतील तर थोडे थोडंफार तुम्हाला सपोर्ट मिळतो.
हा.
पण जर त्यांच्या ग्रीडमध्ये ते नंबर नसतील, म्हणजे सगळ्यांचं मिळून जर पाहिलं तर एक दोन नंबर हा सगळ्यांच्याच मिसिंग आहे, तर सगळ्या घरावर त्याचा परिणाम येतो.
हा. हा. बरोबर आहे. ओके.
त्याच्यामुळे थोडंसं कन्सल्ट करा व्यवस्थित त्याच्यावर, कारण तुम्ही जर ते केलं नाही ना तर तुम्ही जे करताल त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं त्रास होईल.
ओके. हा. करेक्ट.
म्हणजे सा त्याचा तुम्हाला कळ असं वाटेल की मी इतकी हुशार आहे, मला एवढं सगळं कळतंय किंवा एवढी छान दिसायला आहे, पण मला असं का होतं?
हम्म. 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 हम्म.
ह्या गोष्टी तुम्हाला येणारच.
ओके.
तर त्याचा अभ्यास म्हणजे कोण व्यवस्थित कन्सल्ट घ्या, कारण त्याच्याशिवाय काही मार्ग नाही मिळणार.
Okay. Okay sir. Okay, thank you.